लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागामध्ये कला इकडे अद्वैतला मुद्दाम त्रास देत असते. अद्वैत आता दुधाचा गॅस बंद करून येतो आणि कला म्हणते, काय झालं, दुधाचा गॅस बंद केला का? अद्वैत म्हणतो हो. कला म्हणते, झाकण ठेवलंस ना, आणि झाकण थोडंसं फट ठेवलीस ना, म्हणजे दुधाला वाफ जाण्यासाठी. अद्वैत म्हणतो हो, ते सगळं झालेलं आहे, तू मला पहिले सांग काय झालं होतं काल रात्री, मला ते पहिले ऐकायचं आहे. यावरती कला म्हणते, हो मला कळतंय तुला ते ऐकायचं आहे म्हणून, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगू का? अरे काल रात्री जे काही झालं ना त्यामुळे. अद्वैत म्हणतो, हे बघ तू उगाचच 10 गोष्टी बोलू नकोस. कला म्हणते, अरे माझा पाय खूपच दुखतोय. त्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी तुझा पाय इकडे त्याला ऑइंटमेंट लावून देतो, दे इकडे. असं म्हणत तो तिच्या पायाशी बसतो आणि पायाला ऑइंटमेंट लावायला लागतो. कला मस्त अद्वैतची मजा घेत असते आणि ती विचार करत असते, कर कर चांदेकर, एकदा का तू माझ्या हातात अडकलायस ना, त्यामुळे आता जे काही करायचं आहे ना ते सगळं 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 मी करणार आणि तू आता फक्त मजा बघत बस. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता कला मजा घेत असते. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, बोल ना काय झाले खरे, काल रात्री काय घडलं होतं? यावरती कला म्हणते, हो काल रात्री जे घडलं ते आपण ना एक वेगळाच अविस्मरणीय अनुभव होता ना. यावरती अद्वैत म्हणतो, अविस्मरणीय अनुभव म्हणजे काय? यावरती कला म्हणते, अरे म्हणजे ते, असं म्हणत असताना ती म्हणते, आवाज आला. अद्वैत म्हणतो, काल रात्री कसला आवाज आला? यावरती कला सांगते, अरे नाही रे, काल रात्री नाही आवाज आला, आत्ता मला कसला तरी आवाज आला. यावरती अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं, आत्ता कसला तुझा आवाज आला तुला, मला कसला आवाज येत नाहीये आणि तुला काय आवाज येतोय? कला म्हणते, अरे ऐक तरी, तिकडे आवाज येतोय कसला तरी, म्हणजे मशीन बंद करायचं ते बघ, रॉकेटने आवाज दिला ना मला की मशीन बंद करायची आहे म्हणून, आता मला खाली जायला पाहिजे मशीन बंद करायला. अद्वैत म्हणतो, तू जाऊ नकोस, मी जातो. कला म्हणते, नक्की ना, जमेल ना तुला? यावरती अद्वैत म्हणतो, हो न जमायला काय झालंय, मी जातो खाली, हे बंद करून येतो. असं म्हणत अद्वैत आता मशीन बंद करण्यासाठी खाली जातो. मशीन बंद करायला अद्वैत खाली गेल्यावरती पुन्हा तो जाऊन वरती येतो आणि म्हणतो, बोल आता खरे, काय झालं होतं? कला सांगते, अरे असं झटकन कसं सांगणार, आता व्यवस्थितपणे तुला ही गोष्ट मला सांगायला पाहिजे ना, मी तुला सगळी गोष्ट नीटपणे सांगते. त्यावरती अद्वैतला बसवत ती सांगते, अरे काल रात्री खूप अविस्मरणीय अनुभव होता.
गावातील लोकांनी आपल्याला किती चांगल्या प्रकारे सहकार्य केलं ना, गावातील लोकांनी किती छानपैकी आपल्याला कपडे दिले, आपण त्यांच्या फॅमिलीचे एक मेंबर असल्यासारखे आपल्याशी ते वागत होते. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मला तर ही गोष्ट न विसरण्यासारखीच नाही आहे. मी ही गोष्ट विसरूच शकत नाही. आणि त्यानंतर जे घडलं ते, असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो. काय घडलं सांग ना लवकर. कला म्हणते, अरे ओरडू नकोस ना, मी असं पटपट नाही सांगू शकत, थोडासा वेळ लागेल ना. तितक्यात सरोज तिकडे आलेली असते. सरोज तिकडे येते आणि आता सरोज या सगळ्यामध्ये कलाकडे पाहते. कला सांगते, अरे आपल्या ना दोघांच्या मधला तो पडदा आहे ना, तो माझ्या बाजूने जरा वरती सरकलाय, तो जरा नीट करायला पाहिजे, करशील का तो नीट? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत पडदा नीट करत असताना सरोज येते. ए मुली, मला तुझ्याशी बोलायचं आहे, माझ्या रूममध्ये ये, असं म्हणत अद्वैतला तिकडेच ठेवून कलाला घेऊन आता इकडे सरोज आपल्या रूममध्ये येते. सरोज रूममध्ये आल्यावरती ती सांगते, काय चाललंय काय तुझं? यावरती कला म्हणते, हे बघा, तुम्ही काही बोलायच्या आधीच मी तुम्हाला सांगते, माझं काहीही चाललेलं नाहीये. तुम्ही मला वचन दिले, तुम्ही कागदावरती लिहून घेतलेत की काहीही झालं तरीसुद्धा मी अद्वैतशी जवळीक करणार नाही आणि ती गोष्ट मी पाळती आहे. मी ती गोष्ट पाळते, त्यामुळे तुम्ही मला हे सगळं विचारण्याची काही गरज नाहीये. यावरती आता इकडे चिडलेली सरोज सांगते, गोष्ट तू पाळतेस ना, पण ती मला पाळताना दिसत नाहीये. आज सकाळी मी जे काही पाहिलं ते. यावरती कला म्हणते, तुम्ही मुद्दामच या सगळ्या गोष्टीमध्ये तेच तेच गोष्टी काढणार असाल तर मी काही सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला इतकंच सांगते की मी या सगळ्यामध्ये माझं दिलेलं वचन पाळतीये आणि माझं वचन मी 100% पाळतीये. या उपर तुम्हाला जे काही समजायचं ते समजा, असं म्हणत सडेतोड आता इकडे सरोजला उत्तर देत कला तिकडून निघून गेलेली असते. कला निघून गेल्यावरती सरोज विचार करते, नक्की ह्या मुलीच्या मनात तरी काय चाललंय, ही मुलगी याच्यामध्ये आता काय नवीन खेळी खेळणार आहे काय माहिती. हे सगळं चालू असताना कला आता खाली येते. काय गं आई, तू गप्प गप्प आहेस, काय झालंय? असं म्हटल्यावरती ती आता संगीता म्हणायला लागते, काजे तू गप्प बस. कला म्हणते, काय आज तुला माझं नाव पण नाही का आठवत? आज काजूचं नाव का घेतेस? आई आई माझ्याकडे बघ बरं, काय झालंय नक्की, तू कसला विचार करत आहेस? असं म्हणत आता इकडे कला संगीताला सारखं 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 प्रश्न विचारत असते आणि मग संगीताला ती आपल्याकडे पाहायला सांगते. ज्या वेळेला संगीताला ती आपल्याकडे पाहायला सांगते त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की संगीताच्या डोक्याला मार लागलेला आहे. मग ती सांगायला लागते, आई हे काय झालं, अगं तुझ्या डोक्याला का मार लागला? त्यावर ती संगीता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगायला लागते की अगं ज्या वेळेला मी इकडे होते ना त्यावेळेला समोर दोघं जण बोलत होते. सौरव इकडे आला होता. अगं तोच सौरव ज्याच्यासोबत आपल्या नैनीचा साखरपुडा होणार होता आणि दोघं जण बोलत होते. मी तिकडे गेल्यावरती ज्या वेळेला मी काही त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला तर आता ही नैना माझ्यावरती चिडली. सौरव निघून गेला आणि नैना चिडली. मी तिला आतमध्ये घेऊन येत होते तर या सगळ्या गडबडीमध्ये तिने माझा हात झटकला, माझा तोल गेला आणि मी खाली पडले आणि मला लागलं. यावरती आता इकडे संगीता म्हणते, मला तर काही कळतच नाहीये की नक्की ह्या नैनीच्या मनात काय चाललेलं आहे. कितीही हिला समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हिला गोष्टी कळतच नाहीयेत, हिला गोष्टी समजूनच घ्यायच्या नाहीयेत. आणि आता मला काहीतरी डाऊट वाटतोय, नैनी आपल्यापासून काहीतरी लपवती आहे. असं म्हटल्यावर ते कला सांगते, आई खरं सांगू का तर ही गोष्ट माझ्यासुद्धा लक्षात आली होती, मला सुद्धा ही गोष्ट समजलेली आहे, मला सुद्धा समजलंय की नैनाताई आपल्यापासून काहीतरी लपवते, पण काय लपवते ही गोष्ट मला कळत नाहीये. पण या सगळ्याचा मला हे शोध घ्यायलाच पाहिजे. संगीता म्हणते, मला तर नैनीची काळजीच वाटते. नैनीचं आत्तापर्यंतचं हे सगळं पाहता एक गोष्ट बघायला पाहिजे की नैनी आपल्याला फसवती आहे. कला विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता नैनाताईवरती मला पाळत ठेवायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा नैनाताई या सगळ्यामध्ये आता काहीतरी लपवते, पण काय लपवते हे सत्य मला शोधून काढायलाच पाहिजे. तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती आता कला नैनाच्या मागावरती जाणार असते. नैनाच्या मागावरती जात ती आता सगळं सत्य शोधणार असते. तोपर्यंत नैना इकडे सांगत असते, अरे राहुल तू कशाला थांबतोयस, तू जा बरं. राहुल म्हणतो, असं कसं, आता मी जर का बाळाची सगळी जबाबदारी आणि बाळाच्या आईची सगळी जबाबदारी घ्यायची ठरवलेली आहे तर मला या सगळ्यामध्ये आता माझ्या बायकोसाठी इकडे थांबायला नको का? मला माझ्या बायकोसाठी थांबायलाच पाहिजे. आणि आत्ताच डॉक्टर सौरव म्हटले होते ना की काही झालं तरी सुद्धा प्रत्येक नवरा हा बायकोच्या सोबत इकडे येतच असतो आणि म्हणूनच मला या सगळ्यामध्ये आता तुझ्यासोबत थांबायचंय. काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यासोबत थांबणार, तुझी साथ सोडणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच थोडीशी गडबडलेली असते नैना आणि ती म्हणते, हे बघ कसं आहे ना, तू आपल्या बाळाची आणि माझी जबाबदारी उत्तमरित्या घेत आहेस, तू आमची जबाबदारी घेत आहेस ही गोष्ट मला माहिती आहे. आणि जर का तू आमची उत्तमरित्या जबाबदारी घेत असशील तर तुला बिझनेस वगैरे सांभाळणं ही गोष्ट आवश्यक आहे की नाही तू मला सांग. आणि त्यासाठी मी तुला एक गोष्ट सांगते, तू बिझनेस सांभाळ. बिझनेस हे तुझं बाळ आहे ना, आणि तुझं बाळ तू अचूकरित्या सांभाळतोस, त्याचप्रमाणे मी आपलं बाळ सांभाळेन. तुला आपल्या बाळासाठी इतका वेळ काढून जमणार आहे का?
तू सांग बरं मला, आपल्या बाळासाठी इतका वेळ जर का तू काढलास तर या सगळ्यामध्ये तुझ्या बिझनेसकडे तुझं दुर्लक्ष होणार आहे आणि बिझनेसकडे दुर्लक्ष झाल्यानंतर मग मात्र आता कसं जमेल नाही ना, म्हणून तू आपल्या बिझनेसकडे लक्ष दे, मी या सगळ्यामध्ये आपल्या बाळाला सांभाळेन. काय वाटते तुला? बिझनेस हे तुझं बाळ सांभाळणं ही तुझी जास्त प्रायोरिटी आहे असं मला वाटतं. असं म्हणत नाही ना इतकी खोटं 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 वागत असते आणि हे सगळं इकडे सौरव ऐकत असतो आणि सौरव विचार करतो, अरे बाप रे, काय खोटारडी मुलगी आहे ही, किती खोटारडी मुलगी आहे, म्हणजे हिला खऱ्या अर्थाने मीच ओळखू शकलो, किती खोटं बोलते की त्याला प्रमाणच नाहीये काही. यावरती आता मात्र राहुल विचार करतो, नाही नाही, तू म्हणतेस ती गोष्ट बरोबर आहे, बिझनेस हे माझं बाळ आहे आणि मला माझ्या बाळासाठी वेळ द्यायलाच पाहिजे. ठीक आहे, तू इकडे या सगळ्यामध्ये तू इथे तुझी सोनोग्राफी करून घे, मी माझं बाळ सांभाळण्यासाठी ऑफिसला जातो. असं म्हणत राहुल पण तिच्या बोलण्यात येतो. बोलण्यात येऊन तो आता तिकडून निघून जातो. त्यानंतर आता इकडे नैना म्हणते, हे बघ सौरव, माझ्याकडे खरंच पैसे नाही आहेत, मी ना पैसे साठल्यावरती तुला ते पैसे देईन ना. सौरव म्हणतो, हे बघ, तुझ्या या गोड गोड बोलण्याला मी काही राहुल नाहीये, त्यामुळे तू मला हे गोड गोड भुलवू नकोस. हे बघ, एक काम कर, पैसे लवकरात लवकर आण, नाहीतर ही जी काही सीडी आहे ना, ही सीडी मी तुझ्या घरच्यांपर्यंत पोहोचवण्याची अचूक व्यवस्था करीन. नैना म्हणते, असं काय करतो सौरव? सौरव ऐक ना, हे बघ, मी या सगळ्यामध्ये तुला ना पैसे आले की देईन, तू आत्ता सध्या सीडी माझ्या हातात दे, काहीही कर, ती सीडी माझ्या हातात दे. असं म्हटल्यावरती मग आता सौरव सांगायला लागतो, बिलकुल नाही, मी तुला कोणत्याही ह्याच्यावरती ती सीडी देऊ शकत नाहीये. तू एक काम कर ना, तू पहिले पैसे आण ना, पैसे आणलेस ना की मी सीडी तुझ्या हातात दिलीच म्हणून समज, मग मी काहीही आडेवेडे घेणार पण नाही. यावरती नैना विचार करते, ह्याला कसं उल्लू बनवायचं कळतच नाहीये, हा तर दिवसेंदिवस शातीरच होत चाललेला आहे. आणि आता ती स्वतःवरती चिडत असते, आरडत असते, ओरडत असते आणि आता स्वतःवरतीच रागराग करत असते. सौरव सांगतो, तू पैसे आण, या हाताने पैसे दे, त्या हाताने सीडी घे. इकडे तोपर्यंत आता इकडे सगळी कामं करून अद्वैत कलाला घेऊन पुन्हा किचनमध्ये आलेला असतो आणि तो सांगतो, हे बघ, आता तू इथे बस, कुठेही जायचं कारण नाहीये, इकडे बस आणि मला नक्की काल रात्री काय घडलं ते सांग. यावरती कला त्याच्या बाजूला बसते. कला बाजूला बसते आणि काय ऐकायचंय तुला सांग बरं. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, काल रात्री जे काही झालं ते तू मला सांग, माझे सगळं ऐकण्याची तयारी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच कला सांगायला लागते, अरे काल रात्री ना. अद्वैत म्हणतो बोल ना, काय चाललंय, बोल तरी, काल रात्री काय झालं. कला म्हणते एक मिनिट, आत्ता माझा मेडिटेशनचा टाइम आहे, मला थोडा वेळ मेडिटेशन करू दे. असं म्हणत ती आता टाइम लावते आणि मेडिटेशन करायला बसते. अद्वैत विचार करतो किती वेळ लागणार आहे. यावरती कला म्हणते हे बघ, तू जर का अशी घाई केलीस ना तर या घाईमध्ये आता माझं काहीतरी चुकेल, तू मला नीट मेडिटेशन करून दे, तुला मी नीट लगेच सांगते. अद्वैत वाट बघतो आता किती वेळ, अजून किती वेळ हिला मेडिटेशन करायचं आहे, मला तर हिचं काही कळेन असंच झालंय. मेडिटेशन करते काय नाटकं करते, खरंच हिची कमालच झाली, कमालच झाली. असं म्हणत आता इकडे अद्वैत वाट पाहत असतो. कला डोळे उघडते. डोळे उघडल्यावरती कला आता विचार करते, चांदेकर तुला काय मी अशी तशी सोडायला वाटते का, बघ तुला कशी छळून घेते ती. आता अखेर अद्वैत येतो, बोल ना खरे, अगं काय झालं होतं, मला काही सांगशील का, नक्की काल रात्री काय घडलं होतं. असं म्हटल्यावरती कला सांगते बस आता तुला सगळं खरं खरं मी सांगते. अरे चांदेकर, काल रात्री ना आपल्यामध्ये, असं म्हणत कला त्याची उत्सुकता ताणते. काल रात्री आपल्यामध्ये, काल रात्री आपल्यामध्ये काहीच झालं नाही. असं म्हटल्यावरती अद्वैत इतका खुश होतो, काहीच झालं नाही, येस येस, म्हणजे आपण इतक्या जवळ होतो तरी सुद्धा आपल्यामध्ये काहीच झालं नाही, येस मला माहितीच होतं, मला माहितीच होतं की माझा माझ्यावरती पूर्णपणे कंट्रोल आहे, येस येस असं म्हणत तो इतका खुश होतो. खुश होत नाचत बागडत हे करायला लागतो आणि तो म्हणतो नाही नाही, काल आपण एकदम टल्लू झालो होतो ना, म्हणून मला टेन्शन आलं होतं. त्यावरती आता इकडे कला म्हणते तू काल रात्री टल्लू टल्लू झाला असशील, मी नाही, मी मात्र पूर्ण शुद्धीत होते. यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे म्हणजे तू मगापासून हे सगळं नाटक करत होतीस का, मगापासून मला त्रास देण्यासाठी तुझं नाटक चालू होतं का. यावरती कला म्हणते मग काय, तू जसा त्रास देतो तसं मीच तुला त्रास देण्याचं काम केलं. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो. चिडलेला अद्वैत एका साईडला तोंड करून झोपी जातो. कला म्हणते जरा ह्याचं काही हे झालं की झालं, चिडला, आता लगेच तोंड तिकडे करून झोपण्याची काय गरज आहे, मी काहीतरी बोलते ना चांदेकर, ऐक ना. यावरती अद्वैत चिडतो आणि मला तुझ्याशी काहीही एक काडी मात्र बोलायचं नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना तू मला कालपासून राबवून घेतीयस, हे काम कर ते काम कर, असं राबव तसं राबव, इतकं सगळं राबवून घेत असताना मी तुझं ऐकून घेईन असं वाटलं का तुला? अजिबात नाही, मला तुझं काहीही ऐकायचंच नाहीये आता.
असं म्हणत चिडलेला अद्वैत झोपी जातो. कला त्याला जीभ दाखवते, वेडावून दाखवते आणि ती तिचं काम करायला लागते. बरं, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती आता इकडे कला अद्वैतकडे पाहते, तो झोपेतून उठतो म्हणून कला त्याच्याजवळ येते आणि त्याला पाणी देत असते. त्यावरती अद्वैत चिडतो, ठेव ठेव तिथंच ठेव, मी घेईन माझं, तुला देण्याची काहीही गरज नाही. कला विचार करते, आता ह्याला मध्येच काय झालं, कालपर्यंत ठीक होता, आज याला फेफरे आलं की काय, असं म्हणत कला मनातल्या मनात विचार करत असताना मग आता अद्वैतच्या वागण्याचा ती स्वतःशीच विचार करत असते आणि जायला निघते. नंतर ती म्हणते, चांदेकर तुझा टॉवेल काढून मी इकडे ठेवलेला आहे, तुझा टॉवेल हा बघ, हा इथे आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ माझा टॉवेल घेण्याची तुला काही गरज नाहीये, मी माझ्या टॉवेलचं काय करायचं ते बघेन, माझ्या टॉवेलसाठी तुला नाही हे करायची गरज. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैतला कला म्हणते, हो का, ठीक आहे, ठेव इकडे. आणि कला विचार करते, हा चांदेकर तर खरंच डोक्यावरती पडलाय, मला तर काही कळतच नाहीये की याला या सगळ्यामध्ये आता कसला एवढा मस्ती आले, कसला एवढा माज आलाय काय माहिती, चांदेकरच आहे ना, शेवटी त्याच्या अंगातलं भूत परत आलंच. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, बाजूला हो, बाजूला हो, मी माझा टॉवेल घेईन, तुला देण्याची कोणतीही गरज नाहीये. असं म्हणत चिडलेला अद्वैत तिला बाजूला करतो. आता कलाला या गोष्टी कळतच नसतात की याला नक्की कशाने ह्याचं तोंड आता फुगून बसलेलं आहे. मग अद्वैत आता वॉशरूमला जातो. वॉशरूममध्ये अद्वैत गेल्यावरती इकडे आता कलाला तिच्या मावशीचा कॉल येतो. कलाला मावशीचा ज्या वेळेला कॉल येतो त्यावेळेला कला तो कॉल उचलते. कला कॉल उचलते आणि हा मावशी, अगं बोल. हा आई का, अगं काही माहिती, फोन ना सायलेंटवरती असेल, मी तिला सांगते हं की तुझा फोन आलाय, तुला पुन्हा कॉल बॅक करण्यासाठी. असं म्हणत ती मावशीसोबत बोलत असते आणि ती सांगते, बरेच दिवसात आपली भेट झालीच नाही ना, मिस you. असं म्हणत ती मावशीसोबत बोलत असते. नेमकी कला ज्या वेळेला मावशीसोबत बोलत असते त्याच वेळेला चांदेकर तिकडून येतो. अद्वैत तिकडून आल्यावरती कला त्याच्याकडे पाहतच बसते आणि मग त्याच्याकडे पाहिल्यावरती मुद्दाम कानाडोळा करत ती आता मिस you, bye, भेटू असं म्हणत फोन ठेवते. अद्वैतच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. हिने मी आल्यावरती मला बघितल्यावरतीच फोन ठेवलाय, कुणाचा फोन होता असं म्हणत तो फोनकडे पाहायला लागतो. कला आता किती हुशार, मावशीचा फोन आहे पण हा माझ्याशी नीट बोलत नाहीये ना, मग ह्याला आता अद्दल घडवायलाच पाहिजे. म्हणून आता नाटक करत इकडे आता कला त्याच्याकडे पाहते आणि फोन मुद्दाम मुद्दाम तो फोन उलटा ठेवते. उलटा फोन ठेवून आता तिने या सगळ्यामध्ये मुद्दामच अद्वैतच्या मनामध्ये संशय येण्यासाठी जागा निर्माण केलेली असते. अद्वैत पाहतो आणि फोन का उलटा ठेवलाय हिने, नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय असं म्हणत तो आता फोनकडे पाहतो. कला त्याच्याकडे पाहते आणि हसत हसत मुद्दामच ती आता फोन तो ठेवून देते. कलाने फोन ठेवल्यावरती अद्वैत तिच्या जवळ येतो. काय खरे, कुणाचा फोन होता?
कला म्हणते, तुला काय करायचंय? आत्ता तुला माझ्याशी बोलायचं सुचलं का? मगापासून मी तुझ्या जवळ बोलायला येते आहे तर तुला बोलायला होत नाहीये, तर तुझं तोंड वाकडं, मी हे नाही, मी ते नाही, मी असा नाही, मी तसा नाही, आणि माझ्याशी बोलण्याचं टाळतोयस. आत्ता काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, विषय बदलू नकोस, विषय बदलू नकोस, तू मला खरं काय ते सांग. यावरती कला म्हणते, मी तुला का खरं सांगू? मला तुला खरं सांगायची काहीही गरज नाहीये. असं म्हणत मुद्दाम कला तो फोन हे करते आणि नंतर रूमच्या बाहेर जाताना आपला फोन आपल्या सोबत घेऊन जाते. अद्वैत म्हणतो, नाही नाही, हिने ना काहीतरी लपवायचं काम केलंय, मला आता कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत तिचा हातावरती पाळत ठेवून असतो. दुसऱ्या दिवशी कलाला आता खरं तर नैनाचं सत्य फोडण्यासाठी जायचं असतं हॉस्पिटलमध्ये, म्हणून कला तडकीफड जायला निघते. तेवढ्यात तिला अद्वैत थांबवतो. थांब खरे, कुठे चाललीस तू? कला सांगते, हे बघ आपण नंतर बोलू, माझं खूप महत्वाचं काम आहे. यावरती अद्वैत म्हणतो, महत्वाचं काम? ते काय महत्वाचं काम? कला सांगते, हे बघ मी तुला आल्यावरती माझं काय काम आहे ते सांगेन, पण आत्ता मला जाऊ दे बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला निघून जाते आणि त्याच वेळेला अद्वैत तिच्या मागे मागे जायला लागतो. अद्वैत विचार करतो, नाही नाही, ही कुठे चालले ही गोष्ट मला कळलीच पाहिजे. कला जाते आता गायनाकोलॉजिस्टकडे. अद्वैत तिच्या पाठोपाठ जातो आणि आता ती जाते सौरवकडे. सौरवकडे कला गेल्यावरती मग आता अद्वैतला धक्का बसतो, ही गायनाकोलॉजिस्टकडे का गेले, सौरव चौधरीकडे का गेले? तो डोक्याला हातच लावून बसतो. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अद्वैत कलाच्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.